सुटला पंच्याहत्तर सुटला आणि नऊ तासानं नऊ गाड्या वळल्या. इकडे एक नंबरला पिस्तूल लक्षा, दोन ला कारगिल पिस्टन, तीन ला रामाशेठ सर्जा, चार ला राणा आणि बलमा, पाच नंबर होते सुंदर बाजीराव, सहा ला पिस्टन मास्टर, सात ला सर्जा आणि बासरी, आठ ला चिक्या आणि चिमण्या आणि नऊ वरती बलमा आणि सर्जा. घ्या कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय पंच्याहत्तर ला. घ्या मागा शहात्तर लावून घ्या. विवेक पाटील काले आपला सुद्धा या ठिकाणी सन्मान होतोय. आपण स्टेजकडे यायचंय. गाड्या सोडून येणार या बाहेरून.
झेंडेवाले गट क्रमांक शहात्तर लावून घ्या. एक होती सुकाई प्रसन्न रियांश विशाल शिंदे पिंपरी चिंचवड यांचा माने आणि शारदा पाटील पुणेकरांचा लक्ष. दोन होती जाणार प्रसन्न रेणुका प्रसन्न प्रिन्स स्वर कमले करवडी यांचा.